महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. महायुतीचे घोडे कुठे आडले?? महाविकास आघाडीच्या उमेदवारांची एक प्रचार फेरी पूर्ण झाली असून महायुतीचा प्रचार कधी पूर्ण होणार याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. वीस लाख मतदारांपर्यंत वीस दिवसात महायुतीचा उमेदवार पोहोचणार का? अशा परिस्थितीत कमी दिवस असताना उमेदवारीचे धाडस करणे म्हणजे एक मोठे आव्हानच ठरणार आहे. महाविकास आघाडीचे नाशिक आणि दिंडोरी दोन्ही मतदारसंघातील उमेदवार आज आपले शक्तिप्रदर्शन करून अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे महायुतीचा उमेदवार स्पर्धेत आहे की नाही या संभ्रमात मतदार आहेत. वाजे यांनी संपूर्ण मतदारसंघात आपल्या प्रचाराची फेरी पूर्ण केली असून अशा परिस्थितीत महायुतीचा उमेदवार कोण व त्याचे पाठीराखे कोण असा प्रश्न निर्माण झाला आहे. महायुतीमध्ये नाशिक मतदारसंघाकरता मोठी स्पर्धा होती. प्रारंभीच्या काळात विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी उमेदवारी मिळणारच या अपेक्षेने नियोजन केले होते. परंतु अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते उमेदवारीसाठी इच्छुक झाले. त्यानंतर ओबीसी कार्ड खेळत छगन भुजबळ यांचे नाव निश्चित झाल्याची चर्चा सुरू झाली. नंतर भाज भारतीय जनता पार्टीने सुद्धा या जागेवरती दावा केला. यामध्ये प्रामुख्याने माजी नगरसेवक दिनकर पाटील, आमदार सीमा हिरे, केदा आहेर हे प्रमुख होते. नाशिक मतदारसंघ भाजपाला सुटावा म्हणून तिन्ही भाजपा आमदार आणि पदाधिकारी वरिष्ठांवरती दबाव टाकत होते. मात्र महायुतीच्या जागा वाटपाच्या सूत्रानुसार विद्यमान खासदार हेमंत गोडसे शिंदे गटाचे असल्याने या जागेवर शिंदे गटाचा उमेदवार असेल असे संकेत होते. महायुतीच्या घटक पक्षांनी मतदारसंघ आपल्यालाच हवा या ईर्षेने इतरांना प्रखर विरोध केला. या वादात दीड महिन्याचा कालावधी निघून गेला. वीस दिवसात वीस लाख मतदारांपर्यंत पोहोचणे नवीन उमेदवारासाठी अवघड असले तरी शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार हेमंत गोडसे यांच्या मागील दोन टर्मचा म्हणजे दहा वर्षाचा असलेला जनसंपर्क, या कालावधीत त्यांनी केलेली कामे आणि इच्छुक उमेदवार म्हणून सुरू केलेला प्रचार निश्चितच कामी येऊ शकतो. मतदारांना पडलेले प्रश्न, शंका कुशंका ह्या महायुतीचा उमेदवार घोषित झाल्यानंतरच संपुष्टात येतील. उमेदवारी मिळालेल्या उमेदवारावरती प्रचाराची घडी बसवणे सर्वच नेत्यांना म्हणजे शिवसेना गट, शिवसेना शिंदे गट, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आठवले गट आणि मित्रपक्ष यांना एकत्रित परिश्रम घ्यावे लागतील हे मात्र निश्चित. नाशिक समाचार ब्युरो, नाशिक.